नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोराटवाडी येथील आनंदराव गणपत बोराटे यांच्याकडे आलेलो आहे. त्यांना सर्वजण तात्या म्हणतात. तात्यांनी 74 वर्ष पूर्ण केलेली आहेत. खरं तर त्यांचा हा जीवनातील संघर्षमय प्रवास आहे आणि हा संघर्षमय प्रवास करत असताना त्यांनी कसा यशस्वीपणे हा जीवनाचा प्रवास केला. खरं तर जीवनातील अनेक संकटावर त्यांनी मात केली आणि आज एक आदर्श कुटुंब, आदर्श त्यांचा जीवनाचा प्रवास आपल्याला झालेला पाहावयास मिळत आहे. आता आपण खास तात्यांच्याकडून जाणून घेऊया, कसा तुम्ही हा प्रवास यशस्वीपणे पार केला. तात्या नमस्कार. तुमचे वडील काय करत होते?
माझे वडील मुंबईला एका वर्कशॉपमध्ये सामान्य कामगार होते आणि त्याच ठिकाणी मी पण कामाला लागलो. टाईमकीपर म्हणून मी काम केलं आणि 4-5 वर्ष मी टेम्पररी म्हणून तिथं मुंबईला काम केलं आणि नंतर ते वर्कशॉप बंद पडलं. वर्कशॉप बंद पडलं त्यावेळेला माझं वय आसपास 38-40 वर्षाचं होतं किंवा त्यामुळं मी दुसरा जॉब बी मला मिळू शकत नव्हता, मग कारण मी एजबार झालो होतो. त्यानंतर मुंबई सोडून मी गावाला आलो. गावाला आलो त्यावेळेस शेती पूर्ण ड्राय होती. माण तालुक्यात पाऊस तर कधी पडतच नाही आणि त्या अशा अवस्थेत कुटुंब कसं जगवायचं हा माझ्यापुढं मोठा प्रश्न होता. तर अवर्षणग्रस्त भागात शेवटी मी 1976ला BA झालो. माझा विषय अर्थशास्त्र होता, तर पण शेतीशिवाय मला पर्याय नव्हता. शेती करत करत असताना मी आंधळी धरणाचं काम चाललं होतं. त्या आंधळी धरणावर मी 8 वर्ष मजूर म्हणून काम केलं आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. ॲक्च्युली मला मजूर म्हणून काम करताना मी ग्रॅज्युएट असल्यामुळं मला आत्मविश्वास वाटत होता, पण काम करण्याशिवाय माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू शकत नव्हता. 8 वर्ष काम पूर्ण केल्यानंतर धरणात कधी पाणी यायचं, कधी पाऊस पडायचा, कधी पाऊस पडायचा नाही आणि शेती कधी तयार व्हायची, कधी व्हायची नाही. गेले 40 वर्ष मी कांद्याचं पीक घेतो आहे. गेले 40 वर्षात कधी अवर्षणामुळं कांद्याचं पीक पूर्ण पूर्ण पाणी मिळायचं नाही, कधी आला तर त्याला दर मिळायचा नाही. अशा अवस्थेत मी 40 वर्ष शेती करतो आहे. 40 वर्ष शेती करत असताना आंधळी धरणावर पण काम केलं आणि जर कधी उत्पन्न कांद्याचं आलं चांगलं तर ते शेत शेत कांद्याला दर मिळायचा नाही. त्यामुळं माझी अवस्था खूप बिकट अवस्थेत मी आत्तापर्यंत जगलो. पण त्यानंतर माझी पोरं, मी ग्रॅज्युएट असल्यामुळं माझी पोरं मी तयार केली, पोरांचं शिक्षण पूर्ण केलं, दोन्ही पोरं ग्रॅज्युएट झाली आणि पोरांना पोलीस भरतीसाठी मी तयार केलं. त्यांचे अंदाज घेऊन त्यांना पोलीस भरतीला पाठवलं आणि त्यांची जी परीक्षा असते तोंडी लेखी परीक्षा, लेखी परीक्षेची तयारी मी स्वतः त्यांची करून घेतली आणि त्यामुळे आज ते दोघेही पोलीस आहेत. आणि पोलीस असल्यामुळे आज त्यांचं पण आमच्यावर लक्ष आहे, गावावर लक्ष आहे, त्यांचं बालपण इथंच गेलेलं आहे. त्यामुळं ते त्यांनी जरी ते मुंबईला असले, पुण्याला असले तरी त्यांचं लक्ष इकडं माझ्या गावाला लक्ष असतं. ते त्यांना सुट्टी नसली तरी ते नाईट करून गावाला येतात आणि 2 दिवस इथं राहून पुन्हा मुंबईला जाऊन तो नाईट करतो. इतकं त्यांचं गावावर आणि आमच्यावर प्रेम आहे. आणि इतकं करून जर मी त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा होतो म्हणून माझी आज दोन पोरं पोलीसमध्ये आहेत, याचा मला नक्कीच अभिमान आहे. मी जरी नोकरी करू शकलो नाही किंवा मला त्या काळात नोकरी मिळाली नाही, कारण आवर्षण भागात जगायचं आहे, इथं कुटुंब जगणं शक्य नसतं. शेतीत कुटुंब जगवणं माण तालुक्यात तरी शक्य होणार नाही कोणालाच, मलाही शक्य झालं नाही. ज्यावेळी माझी पोरं पोलीस भरती झाली त्यावेळी मला सावकाराचं कर्ज होतं माझ्याकडं, 5 रुपयांनी मी पैसे भरून पोरं भरतीला पाठवलं होती आणि चार चार पाच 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 भरत्या पोराने केल्या तेव्हा ती पोरं पोलीस भरती झाली. आणि आज मी माझ्या संसारात बऱ्यापैकी समाधानी आहे. पोरं माझ्याकडे लक्ष देतात, मी समाधानी आहे. आत्ताच आमच्या आंधळे धरणात जयाभवानी जया गटापुरचं पाणी आणलं आहे आणि ज्या दिवशी जयाभवानी गटापुरचं पाणी आणलं आंधळे धरणात, त्याच्या पुढच्या आठवड्यात मी माझ्या शेतात केळीचं पीक घेतलं आहे आणि आज मी समाधानी आहे आणि त्याची केळी आता माझ्या घरात आहेत. हे जयाभावाचे उपकार मी कधी विसरणार नाही. आज जे माझं आहे, माझ्या शेतात केळी आहेत, अशाच केळी अख्ख्या माण तालुक्यात व्हाव्यात हे जयाभावांना पण वाटतं आणि मला पण वाटतं. माझ्या माण तालुक्यानं बरंच काही सोसलेलं आहे आणि माण तालुक्याला आता जयाभावाच्या रूपाने एक नेता मिळालेला आहे आणि जे माझ्या माण तालुक्याचा जयाभावच ते नंदनवन करू शकतील आणि ते आणखी 4-5 वर्ष तुम्हाला नंदनवन दिसेल. केळीचे आणि ऊसाचे बागा दिसतील अख्ख्या तालुक्यात आणि मला पण मी आहे तोपर्यंत मला ऊस आणि केळी माझ्या तालुक्यात दिसावे असं मला वाटतं. आज मी सुखी आहे पण माझा तालुका पण सुखी व्हावा.
आत्ताच तात्यांनी आपल्याला जीवनाचा प्रवास त्यांनी सांगितलेला आहे आणि कसा प्रवास यशस्वीपणे करत गेलो हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता आपल्यासोबत आहेत तात्यांच्या पत्नी सौ चंद्रभागा बोराटे. आई, एक सांगा की खरं तर तुमचं माहेर हे विडणी आहे फलटण तालुक्यातलं आणि एक पाण्याचा भाग तो आहे, पण लग्न झालं आणि तुम्ही एकदम दुष्काळी भागात आला, कसा तुम्हाला अनुभव आला इकडचा?
अनुभव आला की लग्न झाल्यानंतर इथं बोराटवाडीला आल्यानंतर पाण्याचा पहिला मोठा प्रश्न होता. विहिरीतनं घागरीनं पाणी आणायचं, मग आता त्याशिवाय पर्यायच नव्हता. इंजन बी नव्हतं, कोणाचे काय मोटार नव्हत्या, काय नव्हत्या त्यावेळेस, पण विहिरीतनं पाणी काढून आणायचं. मग तिथनं मोहरं मग ती प्रत्येक गोष्टीलाच पाणी म्हणजे विहिरीतनं आणावं लागायचं. असा प्रवास झाला तो.
म्हणजे त्या काळात महिलांनी पाणी आणायची ही परंपरा होती.
हो, महिलांनी पाणी हां, महिलांनी पाणी आणायचं आणि पुरुष बी आणायचे, पण कसं लय ते महिलांनाच पाण्याचा प्रश्न असायचा.
त्या काळातली घराचं पाणी म्हणजे महिलांच्याकडेच बऱ्यापैकी होतं आणि त्या हौसानं महिला करत होत्या.
हां, बऱ्यापैकी होतं. हो, करत होते. हौसनं आणायच्या, पण नाही आणून करतेत काय, पर्यायच नव्हता ना.
पर्याय नाही.
अरे एक सांगा, खरं तर तुमचं शिक्षण झालेलं नाही, म्हणजे लिहिता वाचता येत नव्हतं लग्नाच्या अगोदर.
हां. हो, नाही झाले. हां, कुठेही शाळेत नाव नाही.
पण प्रश्न असा पडतो की आता तुम्ही ग्रंथ वाचता, अभंग म्हणजे म्हणता, वेगवेगळ्या देवांचे ग्रंथ वाचता, हे कसं तुम्ही शक्य केलं?
हां. हां हां. ते कसं झालं, लग्न झाल्यानंतर आमच्या सासूबाईने मला एक कालकंपी आणि वही पाटी अशी आणून दिली. मग ते 15 3 आठवडे चांगले मी अभ्यास केला त्याच्यावर. मालकाने शिकवलं बाराखडी आणि ते अभ्यास केला त्याच्यावर. मग हळूहळू हळू गिरवीत आपलं 2 महिने गेले. मग परत असं कुठं पत्र लिहायचं, कुठं पेपर वाचायचा थोडासा, असं करीत करीत मग परत ही माळ घालायला आणखीन परत त्यात प्रोत्साहन मिळालंच. मग आमच्या शेजारची आमची जाऊबाई शालन नामदेव बोराटे, त्यांचा सहवास आम्हाला, नामदेव बोराटेंचा, म्हणजे ते दीर आमचे होते. मग ते माळकरी होते अगोदर. मग त्यांचा आमचा हरिपाठ ही संध्याकाळी असा व्हायचा. मग म्हणायचे काय आपल्याला मनाला वाटायला लागलं, काय हे जीवनात हे दुसरं माळच घालाय त्यांच्याबरोबर. माळ घालायची घालायची मग ते 2-3 वर्षे गेली आणि परत मग माळ घातली, माझ्या मुलानं मी घातली. मग त्यामुळं ते हरिपाठ यायला लागला, म्हणजे वाचन असं केलं हळूहळू हळू अभ्यास करीत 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 मग ती हरिपाठ समजा पाठ केला. मग असं ग्रंथ बी वाचायचं.
बरं एक सांगा की आता तुम्ही गळ्यात माळ घातलेली आहे, तर काय तुम्हाला म्हणजे फरक वाटला का काय जीवनात?
लय फरक, लय फरक वाटला. म्हणजे कसं संस्काराचं बदललं. माणसांचं जे जीवनात जे चांगलं जे असतं का नाही आणि वाईट असतं, ते वाईटपणा असा म्हणजे लय येतच नाही मनात. आणि दुसऱ्याचं बी असं वाईट बघू वाटत नाही कोणाचं, असं चांगलंच बघावं, आपल्या मुलासनी बी सांगावं, आपल्या पोरासनी बी चांगलं संस्कार लागावं, ह्याच्यासाठी केलं आणि लागलं चांगलं संस्कार. माझ्या दोन्ही पोराचे संस्कार लागलं चांगलं, पोरीला. माझी नातवंड 6 आहेत, 6 नातवंडसुद्धा त्यात अगदी चांगले आहेत. मुलीची 2, दोन्ही मुलांची 2 2 आणि सुना चांगल्या मिळाल्या, सुना बी चांगल्या आहेत त्या. म्हणजे दुसरं कुठला आपल्या मनात अगदी कुठलंही राहिलेलं नाही.
राहिलं नाही.
आणि मुलं तर माझी इतकी सुंदर आहेत की बोलायचं काम नाही. माझी दोन्ही मुलं चांगली आहेत, त्याच्यामुळं आम्ही इथपर्यंत आलो. आता इथनं मोहरचा प्रवास तर आता काय सांगायची गरजच नाही मोहरं.
माहेरची एखादी आठवण सांगता येईल का?
सांगते ना. माझ्या माहेरची आठवण अशी की माझ्या लग्नाच्या अगोदर आम्ही आमची चौघजणी बहिणी भावंडं एकत्र राहत होतो. माझ्या भावाला दररोज ऊस तोडायला जावं लागायचं. मी संध्याकाळी आम्हाला ते 1 किलो 2 किलो धान्य आणायचं आणि जात्यावर दळायचं. माझी चुलत भाऊजण मी दोघीजणी दळायचं आणि सकाळी ती जेवण करून द्यायचं भावाला माझ्या. माझ्या भावाने ऊस तोडलाय, दोघा भावाने इतका ऊस तोडलाय की त्यांना ऊस तोडल्याशिवाय पर्यायच नव्हता.
आणि आम्हाला आमची आई जायची, घेऊन यायची किलोभर धान्य, बाजारात वांगी विकायची, घेऊन यायची, तेवढंच खायचं. त्याच्यावर दुसरी दिवशी तवर वाट बघायची. इतकी बेकार परिस्थिती तिथं काढली. आणि मग आता वडील गेले मरून, आम्ही लहान आम्ही असतानाच, 2 वर्षाची असतानाच. मग माझ्या भावावर लय ताण आला, दोन भावावर लय ताण आला. तर दोघा तिघांनी का नाही, दोघं तिघं भाऊ, सहा जण भाऊ, पण दोघं तिघा भावांच्यातनं आम्हाला एकत्र होतो आम्ही. ती बाकीची मोठी वायली होती. एकत्र असल्यामुळं मग ह्याला आम्हाला चौघालाच करावं लागायचं. माझ्या भावाला पाक चौधरवाडी, लाटू कुठं कुठं जरंड इकडं ऊस तोडा जावायचा आणि किती 1500, 60 नाही तर 65 रुपये पगार व्हायचा आणि तेवढ्या निर्वाह भागवायचा. इतके भावानं माझ्या हाल काढलं आणि त्याच्यातनं आम्हाला बी त्यांनी घातलं खायला. एवढं मला सांगायचं, बाकी नाही काय.
तात्या, तुम्ही मगाशी बोलताना सांगितलेलं आहे की मी आजही 74 वर्षाकडे आहे, पण मी आजही शेती करतोय आणि केळीची शेती करत आहे. आजही माझ्या घरात केळी आहेत असं तुम्ही ठामपणे सांगितलेलं आहे. खरं तर आज तुम्ही शेतकरी म्हणून काम करत आहात, तर एक आपलं सरकार आहे, या सरकारकडून काय अपेक्षा आहे? म्हणजे तुमच्या सहित किंवा सर्वांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं काय अपेक्षा तुम्ही व्यक्त करचाल?
शासनानं शेतीला दिवसा लाईट द्यावी, कारण शेताला पाणी देणारे हे वयस्कर मंडळ शेतकरी असतात. आता माझं 74 वय आहे, दोन्ही डोळ्यात लेन्स आहे आणि विशेष म्हणजे ब्रेन ट्युमर आहे, तरी मला रात्री शेतात पाणी द्यायला जावं लागतं. याच्यापेक्षा दुर्दैव कुठलं असेल? शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळावी, कुठलीही सबसिडी नाही दिली तरी चालेल, पण शासनानं शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळावी. आणि शेतकरी दुर्लक्षित का? इंडस्ट्रीला 24 तास लाईट मिळते आणि शेतकरी 8 तास लाईट का देता तुम्ही? आणि देता ते बी रात्री लाईट का देता? आम्ही शेती कशी करायची? वयस्कर शेतकऱ्यांनी शेती करणं कसं शक्य आहे? कारण शेतात नाही म्हटलं तरी साप असतात किंवा लांडगे असतात, त्याचं भय असतं. आमचं माझ्या शेजारच्या एका शेतकऱ्याला दोन वेळा सर्पदंश झाला. मग ती जर दिवसा लाईट असती तर ते झालं नसतं. ते शासनाने एवढं मनावर घ्यावं आणि ते आम्हाला दिवसा लाईट द्यावं.
कसं आहे माहिती आहे का, आमचं म्हणजे कुटुंब दोन्ही घराचं, भाऊंचं आणि आमचं, अशी कधीही वेगळं दिसलीच नाही ती पोरं. आणि आता बी त्यांची तीन मुलं, संतोष, किरण, अमित, माझा संदीप, अमोल, ही पाच जण पोरं एकत्र आली घरी, गावाला आली का नाही, पाव पाव एकामेकाच्यात म्हणजे अजिबात तसं दुजू धरत नाही ती. समजी एका जेवणार खावणार आणि एकामेकाला प्रेम देणार, फोन होणार, तू कवा येतोय, मी कवा येतो या, तू ये तिकडून, आम्ही तू इकडून. पुरी तशाच त्या सुना तिन्ही, माझ्या सुना हे दोन्ही, पाचही सुना एकत्र समजा अगदी गोळ्या मिळाला अशी ती आमची दोन्ही घरं. आम्हाला एवढाच माझा संस्कार आहे की पोरं एकात झाली लहानपणापासून, आणि लहानपणापासून आहे ती भाऊ होतं ना तेव्हापासून एकत्र पोरं आहेत.
त्यामुळं चांगल्या संस्कारामुळं पोरं अजून बी आम्ही बी जावा जावा कधी भांडत बी नाही आणि भांडलो बी नाही. आणि तात्यांना बी कधी त्यांनी तुझा पण अजूनही पोरांचा फोन येतो, तात्या तुम्ही कसं आहे, काकी तुम्ही कसं आहे. पोरं आली 15 दिवसात तरी किरण येतोच, आल्या माझ्याकडेच असणार, मी येतो या अगोदरच सांगणार, म्हणजे अशी पोरं आहे ती.
तात्यांनी त्यांच्या जीवनाचा प्रवास सांगितलेला आहे. खरं तर अनेक अडचणीवर मात करत त्यांनी हा यशस्वी प्रवास केलेला आहे आणि त्यांच्या या यशस्वी प्रवासाला त्यांच्या पत्नी सौ चंद्रभागा अर्थात आईसाहेबांनी मोलाची साथ दिलेली आहे. तात्यांनी हे सांगत असताना सरकारला सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना जर दिवसा लाईट दिली तर खूप बरं होईल, सरकार या बाबतीत नक्कीच विचार करेल. पण तात्यांनी अजून एक नोंद घेतलेली आहे आणि ती आवर्जून नोंद घेतलेली आहे, ते म्हणजे त्यांच्या गावचे सुपुत्र आणि विद्यमान महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण व विकास व पंचायत राज्य कॅबिनेट मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या कार्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. खरोखरच भाऊंनी पाणी आणलं गेल्या वर्षी झिकाटापूरचं आणि मी खऱ्या अर्थानं शेती करायला लागलो, हे त्यांनी आवर्जून नोंद केलेली आहे. आणि भविष्यकाळात आमदार जयकुमार गोरे भाऊ ही अजून गतीनं काम करतील आणि शेतकरी कसा सुखी राहील याच्यासाठी ते कार्यरत राहतील. खरं तर तात्या, तुम्ही तुमच्या या सुपुत्राचं कौतुक मनापासून केलेलं आहे. नक्कीच भाऊ यापेक्षा अधिक गतीनं काम करतील आणि तुमच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीनं भाऊंच्या या कार्याला शुभेच्छा देऊया. आणि तुमच्या या वाढदिवसानिमित्त 74कडे तुम्ही पूर्ण करत आहात, तुम्हालाही वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा.